गावडे आलेला आहे बांबोऱ्याचा आणि मनोज पवार आलेला आहे. श्री प्रफुल्ल शेठ नेवसे यांच्यातर्फे 21,000 ला कुस्ती. प्रफुल्ल शेठ नेवसे साहेब आत या.
पैलवान अशोक तोरडमल यांचा वाढदिवस साजरा होतोय.
आणि पैलवान अशोक दादा तोरडमल यांचा वाढदिवस पलीकडं त्यांचा मित्र परिवार साजरा करतात. तुम जिओ हजारो साल, हर साल के दिन हो 50,000. वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा पैलवान अशोक दादा तोरडमल. 15 नंबरची कुस्ती प्रफुल्ल शेठ नेवसे यांच्यातर्फे 21,000 ला कुस्ती लागणार आहे. सुधीर गावडे हात वरतीकर बांबोरा आणि नाव काय तुझं? मनोज पवार. कुठं करतो सरा? आष्टीला जगदाळे वसाचा पठ्ठा आहे आणि स्वतः बापू शेळके त्या कुस्तीला पंच म्हणून काम पाहणार आहे जगदाळे पैलवान. थोडं चेंज करता का तो? त्या तालमीतला म्हणून म्हणतोय मी. सुंदर कुस्तीचं मैदान आणि गहिनीनाथ इरकर पैलवान हजर झालेला. एकेकाचा अतिशय लढाऊ म्हणला तो. गरीब घराण्यातला पोरगा आज भावानं चांगली कुस्ती केली. गहिनीनाथ आत या जरा. गहिनीनाथ इरकर. वैभव सुपेकर साहेब बोलवत आहेत गहिनीनाथ. तिन्ही कुस्त्या बैठ्या असेल. समोर जगदाळे पैलवान पंच म्हणून लाभलेला. तिकडे राहुल आपला जाधव पैलवांना कब्जा घेतलेला, एक लंगी भरलेली. कार्तिक रांदवलचा कब्जा घेतलेला लक्ष्मण जाधवला.
वड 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 वड
नाही परवाला मैदान गाजवलं आणि इचलकरंजीचा पैलवान अमृतमामा भोसलेचा पठ्ठा म्हणून नाचला. समोर कब्जा घेतलेला निळ्या लांगेच्या पैलवांना. पलीकडे स्वारी भरण्याचा प्रयत्न. शाहूपुरी तालमीचे एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान रसूल अण्णा हनीफ यांचे आवडते पठ्ठे बंडाभाऊ मोडडे पंच म्हणून लावलेले. आष्टीच्या पैलवांना विजय मिळवला. जगदाळे असाचा पठ्ठा राहुल जगदाळेचा पठ्ठा विजय झाला आणि जगदाळे पैलवांनी बक्षीस दिले त्याला. जाहिरातवरली कुस्ती बघा. भोजराज काळील जेवरवाडी आणि तुषार जगताप कुलदरांचा पैलवान आहे. इचलकरंजीला सरावाला आहे. हे कुस्ती राजेंद्र काका गुंड यांच्यातर्फे 31,000 रुपये नामाला कुस्ती. माननीय श्री राजेंद्र काका गुंड कुलदर आत यावं.
तुषारी कुलधरणचाच पैलवान आहे. सतीश कळसकर, नानासाहेब कचरे आत यावं कुस्ती लावण्यासाठी.
उमेश जगताप, कुमार गजरमल.
कुमार गजरमल, उमेशजी जगताप साहेब आत या.
ज्ञानदेव गुंड.
ज्ञानदेव गुंड साहेब आत या. नाना कचरे साहेब.
वाळेकर, शरद पवार. हा बोलतो तो उमेश जगताप.
शरद पवार आत या.
पक्का पक्का.
एक चाक वा वा वा.
संदीप वाळेकर.
संदीप वाळेकर साहेब. शिवनेरी अकलूज कैलासवासी दत्ताप्पा वाघ.
नमस्कार, मी पैलवान राहुल माळी. आपलं कुस्ती हे सर्वस्व या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.